चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती.
झाले,
दीनांना प्रेरित केले, तेजाब जनाचे झाले, दीनांना प्रेरित केले.
अन्यायासाठी लढून चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि.
नाकारून परंपरेला,
स्वीकारून मानवतेला, नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला. जणू मुक्यास दिधली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती
मानवा आणि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
चला, आपापली नावं सांगा आता.
हां.
राहुल रामचंद्र साळुंके.
मल्हार मंगेश साळुंके.
सोहम नारायण शिंदे.
तेजस्वी प्रवीण सुतार. प्रिन्सी अनिल जाधव. आराध्य मंगेश साळुंके. पूर्वा आनंद खराडे. शिवानी मंगेश साळुंके. दुर्वा कैलास गुरव. यश अनंत खराडे. समर प्रवीण सुतार.
आणि सर, तुमचं?
माझं नाव भागीनाथ निवृत्ती नागरोजे. आमची शाळा रायगड जिल्हा परिषद शाळा कसबी शिवथर, तालुका महाड, जिल्हा रायगड. या शाळेतून आम्ही इथे आलेलो आहोत.
धन्यवाद सर. खूप छान प्रकारे मुलांनी असं गीत गायलं आहे आणि Kasare's Kitchen & Travelकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हे मुलं उद्याच्या देशाचे भविष्य आहेत आणि यांच्याकडून हीच अपेक्षा आहे, शिका, संघटित व्हा आणि लढा, एकत्र व्हा, संघर्ष करा.
ओके.
धन्यवाद साहेब.
Thank you, thank you. हो.